आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक पंचवीस मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार धनंजय कारंडे आणि शोभा चौगुले यांनी प्रचाराचा नारळ फोडत सोमवारी मतदारांना मतदानाची साद घातली. त्यावेळी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दोन्हीही उमेदवारांनी हत्तुरे वस्ती भागातील विविध नगरामधून होम टू होम प्रचाराची सुरुवात केली. प्रत्यक्ष गृहभेटीदरम्यान प्रभागाच्या विकासासाठी शिवसेनेला मत देण्याची साद दोन्हीही उमेदवारांनी घातली. त्यावेळी या भागातील रहिवाशांनी माजी नगरसेवकांच्या कार्यक्षमतेवर आगपाखड करत विजयासाठी दोन उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रभागाचा सर्वांगीण विकास, प्रभागातील नागरिकांना महापालिकेकडून मिळणाऱ्या सुविधा नियमित मिळाव्यात यासाठी सदैव कटिबद्ध असल्याची ग्वाही दोन्हीही उमेदवारांनी दिली आहे. प्रत्येक घरामध्ये तेथील नागरिकांनी या दोन्हीही उमेदवारांचं मनापासून स्वागत केले. विशेषतः महिलांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळाला. लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये ओवाळणी सुरू करणारा लाडका भाऊ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हात बळकट करण्यासाठी तुम्ही उमेदवारांना महापालिकेत प्रचंड बहुमतांनी पाठवण्याचा निर्धार मतदार महिलांनी यावेळी व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.